नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता वीस तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता. ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता वीस तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण वीस तारखेनंतर आता आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडताना या ठिकाणी दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता वीस तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. चला तर मग आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात की अखेर वीस तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे वीस तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर आपल्या मनात सुद्धा हाच प्रश्न उद्भवला असेल व याच प्रश्नास जर आपल्या सर्वांना या ठिकाणी अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतं याच्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडेल तिथंच व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि जर आतापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता वीस तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण वीस तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडताना या ठिकाणी आपल्या सर्वांना दिसणार आहे की ज्याच्यामुळे वीस तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची दर पातळी आहे तर ही कांद्याची दर पातळी दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या आसपास या ठिकाणी पोहोचली आहे. जर इथून पुढचा विचार केला तर वीस तारखेनंतर भारतातून जे आपण म्हणतो अरबी देश येतात, म्हणजे पश्चिम आशियातील देश, ज्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर यू ए ई, त्यानंतर Saudi Arabia, Oman, Qatar, Kuwait, Jordan, Bahrain, Iran, Syria, Iraq, तर या सर्व देशांमध्ये स्वतःचा कांदा नाही आहे, त्यांना कांद्याची खूप जास्त गरज पडत असते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, याला जोडून भारत हा वीस तारखेपासून श्रीलंका, नेपाळ, बांगलादेश आणि मलेशिया या देशांना प्रचंड कांदा निर्यात करताना दिसणार आहे. पण ही कांदा निर्यात करण्यासाठी देशाकडे कांद्याचा मुबलक साठा नाही आणि देशात सुद्धा वीस तारखेनंतर कांद्याची मागणी वाढताना दिसणार आहे. शिवाय बिहारच्या निवडणुका संपल्यामुळे कांद्यावर असणारे एक नियंत्रण जे सरकारचे ते थोडंसं ढिलं होईल. या सर्व कारकांमुळे आपल्याला जो कांद्याचा बाजारभाव आहे तो या ठिकाणी वीस तारखेनंतर प्रचंड वाढताना दिसणार आहे, ज्यामध्ये कांद्याचा भाव सुरुवातीला पंचवीसशे व त्यानंतर तीन हजारापर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको. अशा परिस्थितीत कांदा विक्री कधी व कशी करायची, तर लक्षात घ्या, वीस तारखेनंतर कांदा दोन हजार पार गेला आणि पंचवीसशेच्या आसपास पोहोचला की तिथं आपण कांदा विक्रीस आणू शकता. आणि प्रत्येक तेजीत जर टप्प्याटप्प्यानं कांद्याची विक्री केली तर आपला होईल खूप खूप फायदा. तर यामुळे विचार करून निर्णय घ्या आणि त्या ठिकाणी विक्रीचं नियोजन करा, पण कांदा भाव वाढतील याबद्दल शंका व दुमत नाही. तर मित्रांनो, भविष्यात देशातील बाजारात जो कांदा बाजारभाव आहे तो कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील ही माहिती आपणास जर आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत उदय लाड व्यक्त करतो. खूप खूप आभार.